सभापती महोदय, सन्मान्य सदस्य भाई जगताप साहेबांनी ज्या बिल्डिंगचा नाव भाई अधिराज कॅपिटल म्हणून जी बिल्डिंग आहे सिटी, त्याच्या संदर्भातला जो मुद्दा या ठिकाणी मांडला आहे तो स्कोपमध्ये जरी नसला तरी तो अतिशय गंभीर आहे. मुद्दा असा आहे की कुणी बांधलं, कशा पद्धतीनं बांधलं याची नक्की आपण चौकशी करू. कोण त्याच्यामध्ये अधिकारी जर खरोखरच गिल्टी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करू, त्याच्याबद्दल कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, त्याची चौकशी करू. पण त्याच्यापेक्षा गंभीर बाब अशी सांगितली की लिफ्ट अडकली जाते, पाण्याची व्यवस्था नाही, तर पुढच्याच आठवड्यामध्ये सिडकोचे वरिष्ठ अधिकारी त्या संपूर्ण परिसराला त्यांना तिथं भेट देतील, तिथल्या लोकांशी संवाद साधतील, ज्या काय अडीअडचणी आहेत त्या लोकांच्या ते समजून घेतील आणि एक टाईमबाउंड फ्रेम करून त्या लोकांना त्यांचं आयुष्य सुखकर कशा पद्धतीनं होईल यासाठी उपाययोजना काढून किती दिवसात ते पूर्ण होईल हा अहवाल अधिवेशन संपायच्या अगोदर पटलावर ठेवतील.